मेष राशी. आज तुम्हाला खूप राग येऊ शकतो. व्यवसायात कठोर परिश्रम करावे लागतील. लोक तुम्हाला मदत मागू शकतात. कामाच्या ठिकाणी अनावश्यक वाद घालू नका. वाहन चालविताना आज खूप काळजी घ्या. वृषभ राशी. व्यावसायिक कामे सुरळीत सुरू राहतील. पोटदुखी, बद्धकोष्ठतेची समस्या जाणवू शकते. कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवा. नवीन तंत्रज्ञान व गॅजेट्समध्ये खूप रस असेल. आजचा प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मिथुन राशी. तुमचे ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न करा. मित्रांच्या मदतीने व्यवसायात नफा होऊ शकतो. रखडलेले एखादे काम पूर्ण होईल. कामाच्या ठिकाणी संयमाने काम करावे. कुटुंबात वादविवाद होऊ शकतात. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी तुमचा दिवस सामान्य राहील. औषधे आणि आरोग्याबाबत निष्काळजी राहू नका. तुमचा सल्ला लोकांना खूप उपयुक्त ठरेल. तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागू शकतो. अचानक आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता आहे. सिंह राशी. तुमचा आत्मविश्वास वाढेल. ऑफिसमध्ये तुमचा पूर्ण प्रभाव असेल. तुमच्या मुलांवरील तुमचे प्रेम आणखी वाढेल. तुमचे शत्रू तुमच्यासमोर खूप कमकुवत होतील. मौल्यवान वस्तूंबद्दल अत्यंत सावधगिरी बाळगाल. कन्या राशी. व्यवसायात आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. तुमचे विचार इतरांवर लादू नका. घरातील समस्या इतरांना सांगू नका. हवामानातील बदलामुळे तीव्र डोकेदुखी होऊ शकते. तुम्ही तुमच्या कामासाठी अत्यंत समर्पित असाल. तूळ राशी. वैवाहिक जीवनात प्रेमाची भावना वाढेल. आजचा दिवस बहुतेक खूप शुभ राहणार आहे. स्पर्धा परीक्षेत मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. लोक तुमचे शब्द खूप गांभीर्याने घेतील. कोणाशीही उगाचच वाद घालणे टाळा. वृश्चिक राशी. व्यवसायातील गुंतागुंतीच्या समस्या सोडवता येतील. दुपारपर्यंत तुम्ही काही विचारांमध्ये राहाल. मोठी गुंतवणूक करून फायदा होऊ शकतो. तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल होतील. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. धनुराशी. व्यावसायिकांचे दैनंदिन उत्पन्न वाढेल. मन आनंदी आणि उत्साहाने भरलेले असेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये कमी सुसंवाद असू शकतो. बोलताना खूप सावधगिरीने बोलले पाहिजे. तुम्ही काही मोठे काम आखू शकता. मकर राशी. वादांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या बोलण्याने लोक दुखावले जाऊ शकतात. सर्वांशी सौम्य आणि सहजतेने वागा. आवश्यक खर्चावर खूप नियंत्रण ठेवा. पावसात भिजणे शक्यतो टाळा. कुंभ राशी. तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल उंच राहील. तुमच्या कामगिरीचा तुम्हाला अभिमान वाटेल. वैवाहिक जीवन खूप आनंददायी राहणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने दिवस खूप चांगला आहे. बुद्धिमान लोकांच्या संगतीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
मीन राशी. मनातील प्रश्नांची उत्तरे लगेच मिळणार नाहीत. तुम्ही लोकांना मदत करण्याचा प्रयत्न कराल. उत्पन्न आणि खर्च यांच्यात संतुलन राखा. आज तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. कुटुंबात एखाद्या गंभीर विषयावर चर्चा होईल.